नमस्कार मित्रांनो, मराठमोळ्या सिनेसृष्टीवर आपल्या अभिनयाने व नृत्याने जादू चालवणाऱ्या दिग्गज अभिनेत्रीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेत्री surekha kudachi या मराठी सिनेसृष्टीतील नावाजलेल्या अभिनेत्रींपैकी एक आहेत. अनेक मराठी चित्रपट तसंच मालिकांमध्ये त्यांनी साकारलेल्या भूमिकांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलंय. आजवर त्यांनी अनेक मालिकांमध्ये काम केलेले आहे. तसेच खलनायकाच्या रूपात आपण त्यांना पाहिलेलं आहे. याशिवाय बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वात सुद्धा त्या सहभागी झाल्या होत्या. त्यातच नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये त्यांनी आपल्या वैयक्तिक जीवनाबद्दल व अभिनय प्रवासाबद्दल भाष्य केलेलं आहे. surekha kudachi यांनी नुकतीच एक मुलाखत दिली. त्यावेळी त्या म्हणाल्यात, नवरा गेल्यावर एकटीने मी लेकीचा सांभाळ केला. त्या वेळीचे त्यांनी प्रसंग सांगितले. या मुलाखतीत त्या म्हणाल्या, त्यावेळेला मी माझ्या पायावर उभी होतेच, पण तो गेल्यावर मला असं वाटलं की आता सगळं संपलं. मी एकटी आणि पदरात तीन वर्षाची मुलगी होती. कसं मी हिला वाढवणार असं वाटायचं. असंही नव्हतं की माझ्याकडे माझ्याकडे बँक बॅलन्स नव्हता, माझं स्वतःचं घर नव्हतं, सगळं सेट होतं. तरीसुद्धा मला असं वाटत होतं. तीन महिने मी कोणाशी बोलत नव्हते, मी कोणाच्या संपर्कातही नव्हते. तेव्हा माझी सासूच मला म्हणाली, अशीच बसून राहिलीस तर तुला वेड लागेल, तू काम कर. तिचा मला खूप आधार होता. पुढे अभिनेत्रीने सांगितलं, सासरच्या मंडळीविषयी बोलताना त्या म्हणाल्या, माझं सासर ना फुल फिल्मी आहे. माझे सासरे कॅमेरामॅन होते. त्यांनी दागसारख्या चित्रपटात राजेश खन्नांसोबत काम केलं. त्यावेळेला यश चोप्रांकडे ते असिस्टंट होते. त्यामुळे सासू मी आमच्या गप्पा वगैरे व्हायच्या. माझ्या सासऱ्याकडून मला खूप सपोर्ट मिळाला. त्यानंतर माझ्या मुलीला साडेचार ते पाच वर्षाची होईपर्यंत माझ्या सासूबाईंनी छान सांभाळलं. पण पतीच्या निधनानंतर तीन महिन्यानंतर मी कामावर परतले. भाग्यलक्ष्मी ही माझी पहिली मालिका होती. सगळी सोंग करता येतात, पण पैशाचं सोंग करता येत नाही, कारण माझ्याकडे पर्यायच नव्हता आणि मी काम करत राहिले नसते तर खूप बिकट परिस्थिती माझ्यावर आली असती. धक्कादायक व डोळ्यात पाणी आणणारा प्रसंग अभिनेत्री surekha kudachi यांनी सोशल मीडियावर शेअर केलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला अभिनेत्री surekha kudachi यांचा कुठला चित्रपट आवडतो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.